केल्यावर तिने स्वतःहूनच सांगितलं की मला पण रेसिपी करायची आहे. तर ही गोष्ट खूप छान आहे आणि हा सपोर्ट खरंच खूप महत्वाचा आहे.
तिने जे सुरुवात केलंय ना ते खूप छान आहे. सगळ्यांना इथे एक एक संधी मिळते लेडीजना की काहीतरी करून दाखवण्याची.
करायचं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर Joyful Journey with Vandita मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज कोणाची रेसिपी असणार आहे, तर आज आणि आजची रेसिपी कुठली असणार आहे ह्याची उत्सुकता आपल्याला असतेच. आणि तर चला, आज मी माझ्या एका खास मैत्रिणीकडे आलेली आहे आणि ती कोण आहे आपण बघूया. चला, आणि ती काय रेसिपी दाखवणार आहे, रेसिपी कोणती असणार आहे, तिखट असणार आहे का गोड असणार आहे, हे आपण तिच्याकडनं जाणून घेऊया. चला चला, तर मी आता माझ्या मैत्रिणीकडे आले, पूजाकडे आलेली आहे. तर पूजा, आता तुझी ओळख सांग, म्हणजे पूर्ण नाव सांग आणि इंडियामधनं कुठून आहे सांग. आज आम्हाला कोणती रेसिपी दाखवणार आहेस ते सांग, आणि रेसिपी कोणाची आहे, म्हणजे आईची आहे, सासूबाईंची आहे की तुझी स्वतःची आहे?
श्री स्वामी समर्थ. माझं नाव पूजा राहुल म्हात्रे. आम्ही महाराष्ट्रातून मी पेण पेणमध्ये कांदलेपाडा सासर आणि उंबर्डे हे माहेर आहे, तिथून मी आले. मी आज कोबीची वडी बनवणार आहे कुरकुरीत, खास तुमच्यासाठी. ही रेसिपी माझी स्वतःची ॲक्च्युली आणि ही माझ्या मुलीला पर्सनली प पसंत आहे, म्हणजे ती ती आवडीने खाते. नॉर्मली लहान मुलं कोबी वगैरे जास्त खात नाही, तर ॲड करून तिला ती कशी खा म्हणजे सगळ्या गोष्टी पालेभाज्या वगैरे कशा शरीरात जातील म्हणून ही मी तिला नेहमी आवडीने करते.
आता रेसिपी तर आपण बघणारच आहोत, पण त्याच्यासाठी लागणार पहिलं साहित्य दाखव, मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
ही कोबी आहे पाव किलो खिसून घेतलेली आहे.
हा,
ही मिरची, लसूण आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. हा एक कांदा आहे तो आपण तळून घेतलाय, आपण बरिस्ता बोलतो ना तो आहे हा.
अच्छा,
हे तीन चमचे कॉर्नफ्लोअर आहे.
कॉर्नफ्लॉवर.
हा घरगुती मसाला आमच्या सासूबाई पर्सनली बनवतात, हा त्यांचा आहे. आणि हे मीठ आहे चवीपुरतं. हे बेसन, बेसन आपण एक वाटी पूर्ण घेतलेलं आहे. हे नाचणीचं पीठ आहे, अर्धी वाटी घेतलंय आपण. हे तांदळाचं पीठ आहे, तांदळाचं पीठ पण आपण अर्धी वाटी घेतलेलं आहे. हे तीळ आहेत, त्याच्यामध्ये धना पावडर, जिरा आणि ओवा, हे याच्याने कुठलीही गोष्ट आपल्याला पोटाला त्रास होत नाही, बाधत नाही. हे हळद आहे, हा घरगुती गरम मसाला आहे, तो पण आमच्या सासूबाईंनी दिलेला आहे मला. आणि हे आमचूर पावडर आहे आणि हा हिंग आहे. हा स्टीमर आहे, आपण कोबीच्या वड्या स्टीम करण्यासाठी, वाफवण्यासाठी याच्यामध्ये आपण सगळं बनवणार आहोत. तर आता हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे.
ओके, मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हा करू
चला, कोबी तू कसा घेतलाय, चिरून घेतलाय का काप म्हणजे किसून घेतलाय?
खिसून घेतलंय मी, पाव किलो आहे, ऑलमोस्ट पाव किलो.
अच्छा,
आता आपण कोबी मीठ टाकून एकजीव करून घेतोय, त्याला चांगलं पाणी सुटेल ना.
ओके. हा, कोबीला त्याचं त्याचं पाणी सुटतं, बरोबर आहे.
आता आपण त्याच्यामध्ये लसूण, मिरची आणि कोथिंबीर चिरून घेतले ती टाकूया.
आणि मला असं वाटतं हे सर्व ना हातानेच मिक्स केलं पाहिजे, कारण ते व्यवस्थित मिक्स होतं आणि त्याला पाणी वगैरे व्यवस्थित सुटतं, बरोबर आहे?
नाही, एकजीव करण्यासाठी आपण हाताला हातालाच म्हणजे हातच यूज करू शकतो.
हो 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 हो.
हा आपण एक कांदा आहे तो आपण तळून घेतलेला आहे, तो पण आपण याच्यामध्ये टाकायचा आहे.
हं. ही आयडिया खूप छान आहे. त्या बरिस्ताचा ना वेगळा असा एक स्मेल होतो, म्हणजे एक रेसिपीला आणि आणि हा छान टेस्ट.
स्मेल पण येतो आणि त्याचा कुरकुरीतपणा पण येतो.
हा हा बरोबर. हम्म
आता आपण त्याच्यामध्ये सगळं पिठं टाकूया.
हम्म.
तीन चमचे आपण कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत.
अच्छा, तीन चमचे कॉर्नफ्लॉवर.
मीडियम चमचा चमचा घेतलाय मी.
हम्म
आपण तीन चमचे तांदळाचं पीठ घेऊया आता.
हम्म.
बेसन आपण चार ते पाच चमचे घेऊया, जसं आपल्याला पाहिजे असेल तसं.
बरोबर. हा, तसं आपल्याला कमी जास्त करावं लागणार, बरोबर. आजची रेसिपी हेल्दी होणार आहे आणि मुलांना आवडणारी पण होणार आहे.
माझ्या मुलीला खूप आवडते. चार चमचे मी बेसन घेतलंय.
हं. तू म्हणजे मला थोडं तू सगळे पदार्थ छान करते, पण त्यातला पहिला फसलेला पदार्थ कुठला आहे? म्हणजे जेव्हा लग्नाच्या लग्न झाल्यानंतर.
लग्न झाल्यानंतर मला बऱ्याच गोष्टी येत नव्हत्या, बऱ्याच, पण नंतर लग्नानंतर बऱ्याच गोष्टी शिकल्या. पण फसलेला पदार्थ एकच चकली. चकली म्हणजे जमते, पण ती एवढी खास नाही जी बाकीचे पदार्थ तेवढे चांगले जमतात ना, तेवढी चकली जमत नाही.
हम्म. चकली फसली म्हणजे तुझी म्हणजे नरम झाली चकली?
नाही नाही नाही, नरम नाही, आईसारखी जमत नाही.
आईसारखी जमत नाही.
आई खूप सुंदर बनवते चकली.
ओके. मग तुझा तिचा फसलेला पदार्थ पहिला चकली आहे आणि अजून तो फसतोय का होतोय?
हा, चालू आहे, म्हणजे आईसारखं बनवणं चालू आहे.
<laughs> चालू आहे, आईसारखा बनायचा प्रयत्न चालू आहे, बरोबर. एक एखादी गोष्ट एखाद्याला नाही जमत असं होऊ शकतं.
हा, नाही, प्रॉपर जमत नाही. माझ्या सासू सासऱ्यांना माझ्या आई ज्या चकल्या बनवते ना, खूप आवडतं, खूप.
खूप आवडतं. तर हे पीठ ना आपलं असं झालेलं आहे, असं सर्व पूर्ण तिने मसाले एकजीव करून घेतलेत, बरोबर?
बरोबर. आता आपण ना सगळं हे स्टीमर आहे ना,
अच्छा, स्टीमर मध्ये काढून घ्यायचं सगळं.
स्टीमर मध्ये आपण वाफवण्यासाठी याला तेल लावून घेऊ पहिला.
पण ज्याच्याकडे स्टीमर नसेल मला वाटतं चाळणीत पण चालेल ना नवीन माणसासाठी?
नाही नाही नाही, टोप ठेव टोप ठेवायचा, त्याच्यामध्ये एक बेस ठेवायचा, त्याच्यावर ताटाला तुम्ही तेल लावून त्याच्यावर स्टीम करू शकता.
हा हा, तरी चालतं. म्हणजे तेच आपण दुसरा यूज करू शकतो. नवीन माणसासाठी सांगते की टोपामध्ये पाणी ठेवून वरती ताटामध्ये आपण ठेवू शकतो.
हा हा, आपण नेहमी बाकीच्या गोष्टी जसं करतो ना, कोथिंबीर वडी, आलू वडी वगैरे वाफवण्यासाठी सेम तसंच, फक्त ही आपण थापून करतो.
हा. हम्म हम्म.
आपण ना याला थोडं तेल लावून घेऊया.
अच्छा.
कोबीची वडी माझी मम्मी पण करते, पण पद्धत वेगळी आहे आणि प्रत्येकाची पद्धत वेगळी असलीच पाहिजे, त्याच्यामुळे मजा येते खरं तर. आणि मला ती खूप आवडते, तर मला आज ती आठवण आली <laughs> कोबीच्या वडीची, मम्मीच्या हातच्या.
खूप नाटकं, खूप.
मुलांचं आजकाल असतं की खाण्याच्या बाबतीत.
मुलगा खातो पण मुलगी नाही खात कोबी वगैरे. कोबी पालेभाज्या खूप कमी खाते.
हम्म
मग त्यावेळी मी असे हे पराठे वगैरे कोबी याच्यामध्ये पराठ्यामध्ये सगळ्या पालेभाज्या टाकून मी पराठे वगैरे बनवते.
वेगवेगळे करून आपण हा आपल्याला तेच करायचं असतं आयांना. हम्म कुठं जातं तरी ते थापून पण आपल्याला एकसारखं करून घ्यावं लागत असेल ना, म्हणजे जाड वगैरे सगळीकडे ते व्यवस्थित थापावं लागत असेल.
ऍटलिस्ट ते पोटात जातं त्यांच्या. हा, थोडं पातळ घेतलं तरी चालेल आणि काय काढू शकता.
हम्म नाही म्हणजे प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित जाडी आली पाहिजे असं.
हा, आता हे आपण दोन्ही जे ताटं आहेत अशी स्टीम करण्याची त्याला वाफवून घेणार आहोत दोन्ही यांना.
हम्म तरी साधारण आता किती वेळ लागेल मग आपल्याला स्टीमर मध्ये?
सात मिनिट जास्तीत जास्त.
ओके ओके
हा, सात मिनिटं जास्तीत जास्त सात मिनिट.
अच्छा, पटकन होतंय म्हणजे.
हा, कोबी शिजायला वेळ नाही लागत ना, आणि तसाही कांदा वगैरे पण तळून घेतलेला, थोडं पीठ हे करण्यासाठी म्हणून आपण सात मिनिटं हे होतो.
हम्म वेळ लागत नाही. हम्म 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 आता किती पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आपण?
हा ग्लासची साईज आहे.
म्हणजे ऍक्च्युली मी नवीन माणसासाठी पण बोलते, जुन्या माणसांना तर माहिती आहे.
हा, दीड ग्लास पाणी. दोन मिनिटानंतर हे उकळलं ना पाणी की मग आपण ते आपलं ताट त्याच्यामध्ये ठेवूया.
ओके.
आता हे पाणी थोडं गरम झालं असेल, आपण काढूया. ताटमध्ये आपण हे दोन्ही बसूया त्याच्यामध्ये.
अच्छा, छान आहे. आणि हे भांड स्टीमर.
आता बरोबर सात मिनिटांनी आपण ते ओपन करूया.
हा,
ते बरोबर सात मिनिटांनी होतं.
चला आता आता आपण सात मिनिटाने भेटू. म्हणजे सुरी घालून चेक करायचं नवीन माणसांनी.
सुरी घालून चेक करायचं म्हणजे जर सुरीला ते चिकटलं तर समजायचं कच्चं आहे, आणि जर चिकटलं नाही तर समजायचं शिजलंय.
हम्म शिजलं.
आता हे नव्वद टक्के शिजलंय. आता आपण असाच गॅस बंद करायचा आणि हे दहा मिनिटं असंच सोडून द्यायचं.
अच्छा, त्यातच हा ते होणार.
त्याच्यातच ते त्या स्टीममध्ये ते होत राहतं.
हा बरोबर.
आपण गॅस बंद करूया.
छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या तर आपली रेसिपी व्यवस्थित होते.
हम्म.
कारण एक प्रत्येक रेसिपीला ना एक हे असतं, बरोबर, एक पद्धत असते, ती कशी पण केली तर मग आपण ती नाही होऊ शकत.
आता कोबीची वडी किंवा कोथिंबीर वडी बरेच साहित्य सेम असतं, फक्त डिफरंट काय असतं मसाला आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने ती बनवता याच्यावर असते, त्याच्यावर त्याची टेस्ट होते.
हा हा करता. हा
नाही तर साहित्य सगळं हा सेमच असतं,
हम्म ऑलमोस्ट हा सेम होत असं असतं बऱ्याच बऱ्यापैकी.
फक्त मसाला वेगळा असतो, कारण आपल्या घरगुती आपण कुठला मसाला वापरतोय त्याच्यावर.
हम्म आणि एक हाताची चव असते.
हा, प्रत्येकाच्या पद्धत आणि हाताची चव.
मध्ये हात चव असते.
आता हे थंड होण्यासाठी आपण काढूया. हा आपण कढीपत्ता त्याच्यावर ठेवलेला, त्याचा वास छान येतो ते त्या वडीला.
हा
आपण तो काढूया साईडला.
आणि आता आता काय करायचं?
आता हे आपण साईडला करूया, थंड होण्यासाठी.
थंड व्हायला ठेवायचं. ओके ओके.
थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. पाच मिनिट, पाच ते दहा मिनिटात होतं ते थंड.
अच्छा अच्छा, बरोबर.
काही जण फ्रीजमध्ये पण ठेवतात, थोडं थंड झाल्यावर.
ओके. हम्म हम्म.
फ्रीजमध्ये काय होतं, सेट लवकर होते वडी.
हां, पण आता आम्हाला वेळ आहे तर आम्ही ठेवणार आहोत साईडलाच ना, फ्रीजमध्ये नाही ठेवत आपण आता.
हां, फ्रीजमध्ये सध्या नाही ठेवत. आता आपण हे कोबीचे वड वड्यांचं जे पीठ आहे ते आपण थापून घेतलेलं, वाफवून आता ते थंड करून घेतलंय, वड्या पाडून घेऊया.
आणि याच्या हम्म.
आणि हे वड्या पाडेपर्यंत आपण तेल गरम करत ठेवूया.
अच्छा,
पहिलं आपण तेल गरम करूया.
तर आता आपल्याला हे डीप फ्राय करायचंय,
हां, आपण आता डीप फ्राय करून घेऊया. तेल तापत ठेवलंय आपण, तेव्हापर्यंत ना आपण हां वडी तुम्हाला ज्या आकाराने कट करायची तुम्ही कट करू शक घेऊ शकता.
वडी कट करायची. ओके.
आता आपण कट करूया. आता मी स्क्वेअरमध्येच कट करणार आहे.
अच्छा, खूप छान शिजले ते ऍक्च्युली.
शिजलं पूर्ण प्रॉपर.
हम्म.
हे असे कट करून घेतल्यात स्क्वेअरमध्ये. आता हे आपण काढून घेऊया तळण्यासाठी.
ओके. हम्म, अशा कट करून घ्यायचे.
कल त्याला कलर
छान झालं एकदम, टेक्स्चर खूप छान आलंय त्याला.
कलर पण खूप चांगला आलाय. तुम्ही ना ज्यांना ज्यांचं डाएट वगैरे जे तेल कमी खातात ते एअर फ्रायमध्ये पण करू शकतात. हे असं फक्त का कट करायचं, त्याच्यावरती थोडंसं ब्रशने थोडं तेल लावायचं, थोडंसं, आणि एअर फ्रायमध्ये करून घ्यायचं.
हा, थोडंसं लावायचं. ओके, करू शकता. ओके ओके.
खूप छान लागतात, कारण ते आपण वाफवून घेतलेलं आहे ना, त्याच्यामध्ये शिजलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. चला आता आम्ही या सर्व वड्या फ्राय करून घेतो आणि मग भेटतो.
खायला या सगळ्यांनी,
आमच्या पूजा मॅडमने छान कोबीची वडी तयार केलेली आहे कुरकुरीत. तर आता आपण टेस्ट करून बघूया. आणि कोबीच्या वडी बरोबर तिने माझ्यासाठी अनारसे सुद्धा बनवलेत, तर त्या प्रेमासाठी thank you. <laughs> तर चला आता आपण टेस्ट करून बघूया. तू पण घे. आमच्या बरोबर टेस्ट करायला अजून एक माणूस आलाय, पण तो बॅक कॅमेरा आहे. <laughs> आणि तिने कोबीच्या वडीवर चटणी पण केलेली आहे.
सर्वांनी खायला या.
खरंच खूप छान झालेली आहे कोबीची वडी आणि म्हणजे हेल्दी आहे मुलांसाठी, मुलं आवडीने खाऊ शकतात आणि ती तुम्ही कशाबरोबर पण सर्व करू शकता. टेस्टी झालेली आहे.
शेजवान चट शेजवान चटणी पण नॉर्मली आम्ही जे कटवडा बनवतो त्याची जी रस्सा असतो, ग्रेव्ही, त्याच्यासोबत आम्ही नेहमी हे खातो.
ती कधीपासून मला सांगते की ते कटवड्याच्या रस्स्याबरोबर ते छान लागलं असतं,
खूप छान लागते, खूप टेस्ट चांगली असते त्याच्यासोबत.
पण चटणी बरोबर पण छान लागते.
चटणीसोबत पण छान लागते, केचपसोबत. तुम्ही कुठलाही छोटा नाश्ता वगैरे तुम्हाला कुठे प्रवासाला जायचं असेल तेव्हा पण तुम्ही नेऊ शकता. ही तीन दिवस आरामात राहते.
बेस्ट आहे. हम्म. चला, पूजाने तर अनारसे केले, ते अनारसे टेस्ट करूया. पीठ तिच्या मम्मीने दिले, त्यांना thank you, त्यांच्यामुळे मला अनारसे खायला मिळते. तर आज एका रेसिपीवर दोन रेसिपी फ्री आहेत. मस्त कुरकुरीत झाले, कुरकुरीत पण आहे आणि नरम पण आहे, म्हणजे ख-, छान आहे.
हे तिच्यासाठी मी खूप, मला इंडियातून येताना माझ्या आईने दिलेलं पीठ मी तिच्यासाठी जपून ठेवलेलं की बोला तिला करून द्यायचेच आहेत, बोला काही करून.
हम्म, छान झालं.
माझी आई अनारसे खूप छान बनवते. <laughs>
ही रेसिपी आईची आहे, ह्यात वापरलेलं सामान सासूबाईंचं आहे, म्हणजे आहे आज पण काहीतरी. <laughs> अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की रेसिपी सुरू केल्यावर तिने स्वतःहूनच सांगितलं की मला पण रेसिपी करायची आहे, तर ही गोष्ट खूप छान आहे आणि हा सपोर्ट खरंच खूप महत्वाचा आहे. तर त्यासाठी माझ्याकडून तिला छोटीशी एक वापरायची छोटीशी वस्तू म्हणजे गिफ्ट छोटंसं.
Thank you,
आणि आता एवढंच नाही आहे, तर पूजा नेहमी छान नाव घेते, नाव घेते उखाणा, तर आता पण ती एक छान नाव तयार करणार आहे आणि घेणार आहे आपल्यासाठी.
thank you. खाण्यासाठी पौष्टिक कोबीची वडी, सर्वांनी आशीर्वाद द्या. पेणमधील पूजा राहुलची जोडी.
अरे वा, छान छान छान.
Thank you. आणि आणखीन एक स्पेशल सांगायचं आहे मला. मला आज तिने एक संधी दिली की कॅमेरासमोर मी फर्स्ट टाईम आले, पण खूप बरं वाटलं स्वतःचं स्वतः असं काहीतरी बनवून सगळ्यांना सांगाय प्रेझेंट करायला.
हा, प्रेझेंट करायला
ॲक्च्युली मी आधी घाबरलेली, पण मला हे बनवायचंच होतं. तिने जे सुरुवात केलं आहे ना ते खूप छान आहे. सगळ्यांना इथे एक एक संधी मिळते म लेडीजना की काहीतरी करून दाखवण्याची.
करायचं.
ती गोष्ट मला खूप आवडली आणि माझं खरंच तिचे तिला खूप ब्लेसिंग आहेत की ही आणखी खूप खूप पुढे जावं.
Thank you, thank you so much. चला तर आता आम्ही हे सगळं संपवतो. हे तर आम्ही संपवणार आहे, पाठीमागे आमची अजून एक मैत्रीण आहे, तर आम्ही सगळं संपवणार आहोत. अशा छान नवीन सुगरणीसमोर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.
Shri Swami Samarth. Bye.